इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी या वर्गाची वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा, मूल्यमापन कार्यपद्धती याविषयी एक नवीन शासन निर्णय निर्गमित झाला. त्यानुसार आपल्याला या वर्गासाठीचं मूल्यमापन, वार्षिक परीक्षा, पुनर्परीक्षा कशा पद्धतीने करावयाची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण इयत्ता पाचवी अथवा इयत्ता आठवीचे वर्ग शिक्षक असाल तर आपणासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर्वात अगोदर प्रचलित मूल्यमापन पद्धतीच्या कोणत्या मर्यादा होत्या ज्यामुळे ही नवीन मूल्यमापन पद्धती अस्तित्वात आली ते अगोदर आपण समजून घेऊया. इयत्ता आठवी पर्यंत विद्यार्थी नापास होत नाहीत म्हणजेच विद्यार्थ्याचे मूल्यमापन होत नाही असा बऱ्याच पालकांचा समज आहे. पूर्वीप्रमाणे वार्षिक परीक्षा घेण्यात याव्यात असा समज अशी समज भावना दिसून येते. या अगोदर आपण पाहिलं तर कोणत्याच विद्यार्थ्याला कोणत्याच वर्गामध्ये ठेवता येत नव्हतं, त्यामुळे पालकाच्या मनामध्ये अशी मानसिकता झाली होती की विद्यार्थ्यांच्या परीक्षाच होत नाहीत. ही एक जी जुनी मूल्यमापनाची पद्धत होती त्यामधली मर्यादा होती. दुसरं, सातत्यपूर्ण सर्वंकष कार्य मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार काही कारणास्तव एखाद्या बालकाने अपेक्षित अध्ययन संपादनूक म्हणजेच क श्रेणी प्राप्त केलेली नसल्यासही बालकास त्याच वर्गात ठेवता येत नव्हते, त्याला पुढील वर्गात प्रवेश देणे अनिवार्य होते. या अगोदरच्या मूल्यमापन पद्धतीमध्ये विद्यार्थ्याला नापास करता येत नव्हतं, भलेही तो क टूच्या खाली जरी असेल तरी पण त्याला पुढच्या वर्गामध्ये प्रवेश दिला जात होता. ही एक मर्यादा होती. इयत्ता आठवी पर्यंत अनुत्तीर्ण होत नसल्याने विद्यार्थ्यांच्या अभ्यासाकडे दुर्लक्ष होत होते, विद्यार्थी मन लावून अभ्यास करत नव्हते. हा एक जुन्या मूल्यमापन पद्धतीचा दोष होता. बालकास वयानुरूप प्रवेश द्यावयाचा असल्याने वरच्या वर्गात प्रवेश मिळाल्यास पाठीमागील इयत्ताची अध्ययन संपादनूक अपेक्षित प्रमाणात प्राप्त झालेली नसते, त्यामुळे बालकाच्या पुढील अध्ययनात अडथळे निर्माण होतात. विद्यार्थ्यांना जर वयानुरूप प्रवेश दिला तर मागील ज्या अध्ययन निष्पत्ती त्याच्या साध्य होणे आवश्यक आहे त्या साध्य नस साध्य झाल्या नसतील तरीही त्याला पुढच्या वर्गात प्रवेश मिळत होत प्रवेश दिला जात होता, त्यामुळे त्याला पुढच्या शिक्षणात अडथळे निर्माण होत होत होते. ही जी जुनी मूल्यमापन पद्धती होती त्या जुन्या मूल्यमापन पद्धतीमध्ये हे चार अडथळे किंवा मर्यादा होत्या. आता आपण पाहूया नवीन मूल्यमापन पद्धतीमुळे म्हणजे जसं पाचवी आणि आठवीला आपण नापास करू शकतो किंवा जे विद्यार्थी मागे राहतील किंवा जे पास होणार नाहीत, पस्तीस टक्के मार्क प्राप्त करणार नाहीत, ही नवीन पद्धत आहे. या पद्धतीमुळे कोणते फायदे होणार आहेत किंवा या पद्धतीमुळे काय साध्य होणार आहे ते पाहूया. इयत्ता पहिली ते पाचवी या प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची वस्तुनिष्ठपणे खात्री केली जाणार आहे. या नवीन पद्धतीचा हा एक फायदा आहे. दुसरा फायदा आहे, इयत्ता सहावी ते आठवी या उच्च प्राथमिक शिक्षणाच्या टप्प्यावर विद्यार्थ्यांनी अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त केली आहे किंवा नाही याची वस्तुनिष्ठपणे खात्री होणार आहे. तिसरा फायदा आहे, प्राथमिक शिक्षणाचा पाया भक्कम करूनच विद्यार्थ्यांना उच्च प्राथमिक व माध्यमिक स्तरावर प्रवेश देता येईल. हा एक खूप महत्त्वाचा फायदा सांगता येईल. उच्च प्राथमिक स्तरावर वयानुरूप समकक्ष वर्गात प्रवेश देण्यापूर्वी विद्यार्थ्यांनी प्राथमिक स्तरावरील अध्ययन निष्पत्ती प्राप्त केल्या आहेत की नाही याची सुनिश्चिती या परीक्षामुळे किंवा या मूल्यमापन पद्धतीमुळे होणार आहे. वार्षिक परीक्षेसाठी आवश्यकतेनुसार सवलतीचे वाढीव गुण, अतिरिक्त पूरक मार्गदर्शनाची सोय व पुनर्परीक्षेची संधी या विशेष प्रयोजनामुळे विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेबाबत असणारी भीती दूर करता येणार आहे. हे काही फायदे नवीन मूल्यमापन पद्धतीचे होणार आहेत. त्यानंतर आपण आता पाहूया वार्षिक परीक्षा घेण्यामागचा उद्देश काय असतो. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी मधील विद्यार्थ्यांची परीक्षा घेऊन वर्षाअखेर विद्यार्थ्यांमध्ये अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त झाली आहे किंवा नाही याची खात्री करण्यासाठी वार्षिक परीक्षा घेतल्या जातात. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी मधील प्रत्येक विद्यार्थ्याची परीक्षा घेऊन वर्षाअखेर ज्या विषयामध्ये अपेक्षित अध्ययन संपादन प्राप्त झाले नाही अशा विद्यार्थ्यांसंबंधित विषयासाठी अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करून त्यांची पुनर्परीक्षा घेऊन घेणे अपेक्षित आहे व अध्ययन संपादन प्राप्त झाली आहे याची खात्री करणे हा या वार्षिक परीक्षेचा उद्देश असतो. थोडक्यात काय तर इयत्ता पाचवी आणि आठवीची वर्ग अध्यापन झाल्यानंतर त्या वर्गाच्या ज्या अध्ययन क्षमता आहे त्या त्यांनी पूर्ण केल्या किंवा नाही हे पडताळून पाहण्यासाठी वार्षिक परीक्षा घेतल्या जातात. विद्यार्थ्यांना नियमित अभ्यासाची सवय लागणे आणि पुढील शैक्षणिक आव्हानांना किंवा स्पर्धांना सामोरे जाण्यासाठी तयार करणे हा सुद्धा वार्षिक परीक्षेचा उद्देश असतो. आता इयत्ता पाचवी व आठवी साठी वार्षिक परीक्षा कशा पद्धतीने असतील नवीन पद्धतीनुसार ते आपण समजून घेऊया. इयत्ता पाचवी व आठवी साठी प्रथम व द्वितीय सत्रामध्ये आकारिक मूल्यमापन शासन निर्णय वीस ऑगस्ट दोन हजार दहा अन्वये विहित करण्यात आलेल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धतीनुसार करण्यात येईल. पाचवी आणि आठवी साठी प्रथम व द्वितीय सत्रामध्ये आकारिक मूल्यमापन हे वीस ऑगस्टचा जो शासन निर्णय आहे त्यानुसार आपल्याला करायचा आहे. सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन कार्यपद्धतीनुसार द्वितीय सत्रातील संकलित मूल्यमापन दोन हे वार्षिक परीक्षा म्हणून संबोधण्यात येणार आहे. या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनामधलं जे द्वितीय सत्र आहे ते द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा म्हणून संबोधलं जाणार आहे. मात्र संकलित मूल्यमापन एक चे मूल्यमापन हे प्रचलित सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धतीनुसारच करायचं आहे. प्रथम सत्रामध्ये जसं आपण या अगोदर मूल्यमापन करत होतो त्याच पद्धतीने फरक करायचा आहे, फक्त फरक आहे तो द्वितीय सत्रामध्ये. द्वितीय सत्र ही वार्षिक परीक्षा म्हणून संबोधायची आहे. वार्षिक परीक्षा प्रति विषय गुणांचा भारांश हा पुढील प्रमाणे असेल. इयत्ता पाचवीसाठी दहा गुणाची तोंडी आणि चाळीस गुणाची लेखी असे एकूण पन्नास गुणाची परीक्षा असेल, तर आठवीसाठी दहा गुणाची तोंडी किंवा प्रात्यक्षिक आणि पन्नास गुणाची लेखी अशी एकूण साठ गुणाची ही परीक्षा असणार आहे. अशा पद्धतीने ही पाचवी आणि आठवीची जी वार्षिक परीक्षा आहे ती वार्षिक परीक्षा आपल्याला घ्यावयाची आहे. आता पाचवी आणि आठवीच्या वार्षिक परीक्षेमधील काही पुढचे पुढचे काही मुद्दे पाहूया. वार्षिक परीक्षा ही शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रातील अभ्यासक्रमावर किंवा पाठ्यक्रम अपेक्षित अध्ययन निष्पत्तीवर आधारित असेल. वार्षिक परीक्षा जी आपल्याला घ्यायची आहे ती द्वितीय सत्राचा जो अभ्यासक्रम असेल किंवा जो पाठ्यक्रम असेल किंवा ज्या अध्ययन निष्पत्ती असतील त्यावर आधारित असणार आहे. वार्षिक परीक्षेसाठी जो विषयाचा समावेश आहे तो इयत्ता पाचवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, परिसर अभ्यास भाग एक व भाग दोन हे इयत्ता पाचवीसाठीचे विषय असतील. या विषयाची आपल्याला परीक्षा घ्यावयाची आहे. तर आठवीसाठी प्रथम भाषा, द्वितीय भाषा, तृतीय भाषा, गणित, विज्ञान, सामाजिक शास्त्र या विषयाच्या परीक्षा आपल्याला घ्यावयाच्या आहेत. या पद्धतीने ते विषय आपल्याला इथे दिलेले आहेत. कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण याविषयीची महत्त्वाची सूचना आहे. कला, कार्यानुभव, आरोग्य व शारीरिक शिक्षण या विषयासाठी शासन निर्णय वीस ऑगस्ट दोन हजार दहा अन्वये विहित केलेल्या सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन पद्धतीनुसार फक्त आकारिक मूल्यमापन करण्यात यावं. या विषयासाठी वार्षिक परीक्षा किंवा पुनर्परीक्षा असणार नाही. कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण या विषयासाठी जे अगोदरप्रमाणे आपण मूल्यमापन करत होतो तेच मूल्यमापन करायचं आहे. शिवाय या विषयाची पुनर्परीक्षा सुद्धा नसणार आहे. इयत्ता पाचवी व आठवी साठी वार्षिक परीक्षेचे आयोजन द्वितीय सत्राच्या अखेरीस साधारणपणे एप्रिल महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात शाळा स्तरावर करण्यात यावं आणि या ज्या परीक्षा आहेत त्या दुसऱ्या आठवड्यात, एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात घेण्यात येतील. सत्र अखेरीस अन्य इयत्तासोबत इयत्ता पाचवी व आठवी इयत्ताचाही निकाल जाहीर करावयाचा आहे. ज्यावेळेस आपण सर्वांचा निकाल जाहीर करतो त्याच वेळेस या सुद्धा वर्गाचा निकाल आपल्याला जाहीर करावयाचा आहे. आता पाचवी व आठवी वर्गोन्नतीसाठीचे निकष काय आहेत ते निकष आपण पाहूया. इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी साठी वार्षिक परीक्षा याचे प्रतिविषय एकूण गुण याच्या आधारावर उत्तीर्ण किंवा अनुत्तीर्ण ठरवण्यात येणार आहे. जी वार्षिक परीक्षा झालेली आहे त्याच्यावरूनच ठरवायचे की विद्यार्थी पास झाला अथवा नापास झाला. इयत्ता पाचवीसाठी प्रतिविषय किमान अठरा गुण म्हणजेच पस्तीस टक्के गुण करणे प्राप्त करणे आवश्यक असतील असेल आणि आठवीसाठी एकवीस गुण प्रतिविषय एकवीस गुण म्हणजेच पस्तीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहणार आहे. गुणपत्रकामध्ये श्रेणीऐवजी गुण देण्यात येतील. या अगोदर आपण श्रेणी लिहित होतो, पण पाचवी आणि आठवीसाठी आपल्याला गुण लिहावयाचे आहेत. वार्षिक परीक्षेमध्ये विद्यार्थी कोणत्याही विषयामध्ये जर अनुत्तीर्ण झाला किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे तो जर परीक्षेस गैरहजर राहिला तर तो अनुत्तीर्ण समजण्यात येणार आहे आणि त्याला मात्र पुनर्परीक्षेची संधी आपण उपलब्ध करून द्यावयाची आहे. इयत्ता पाचवी आणि आठवी संदर्भातील आणखी काही निकष पाहूया. इयत्ता पाचवी व आठवीतील विद्यार्थी अनुत्तीर्ण होत असल्यास सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. मात्र सवलतीचे गुण देऊनही विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा अधिक विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास अशा विषयाची पुनर्परीक्षा घेण्यात येईल. विद्यार्थ्यांना सवलतीचे गुण मिळणार आहेत, त्याविषयीची माहिती आपण पुढे पाहणारच आहोत. पण असे सवलतीचे गुण देऊनही जर त्यातला तो पास होत नसेल तर त्याला पुनर्परीक्षासाठी पात्र ठेवायचं आहे. पुनर्परीक्षा घेण्यापूर्वी अनुत्तीर्ण झालेल्या विषयासाठी विद्यार्थ्यांना शाळेमार्फत अतिरिक्त पूरक मार्गदर्शन करण्यात यावं. एकदा निकाल लागला आणि त्या निकालामध्ये जर काही विद्यार्थी अनुत्तीर्ण राहिले तर त्यांना पूरक मार्गदर्शनाची सोय शाळेमार्फत करावयाची आहे आणि पुनर्परीक्षा देण्यासाठी पात्र ठरलेला एकही विद्यार्थी अतिरिक्त पूरक मार्गदर्शनापासून वंचित राहणार नाही याची काळजी शाळेने घ्यायची आहे. अतिरिक्त पूरक मार्गदर्शनासाठी वेळापत्र, विद्यार्थी उपस्थिती, शिक्षक उपस्थिती याबाबतच्या नोंदी शाळा स्तरावर आपल्याला ठेवावयाच्या आहेत. आता पाचवी व आठवीसाठी जी पुनर्परीक्षा घ्यावयाची आहे त्या पुनर्परीक्षेसंदर्भात कोणकोणत्या सूचना आहेत त्या पाहूया. पहिली सूचना, पुनर्परीक्षा केवळ इयत्ता पाचवी व आठवीच्या वार्षिक परीक्षेत जे अनुत्तीर्ण ठरलेले आहेत त्या विद्यार्थ्याचीच घ्यावयाची आहे. दुसरी सूचना, विद्यार्थी परीक्षेत ज्या विषयामध्ये अनुत्तीर्ण अनुत्तीर्ण झाला आहे अशा विषयासाठीच पुनर्परीक्षा घेण्यात यावी. जो विषय त्याचा गेला असेल किंवा ज्या विषयात तो नापास झाला असेल तो विषयच आपण परीक्षेसाठी घ्यावयाचा आहे. कला, कार्यानुभव, शारीरिक शिक्षण या विषयासाठी पुनर्परीक्षा नसणार आहे. पुनर्परीक्षेमधील गुणांच्या आधारेच विद्यार्थी उत्तीर्ण अथवा अनुत्तीर्ण ठरवण्यात येईल. पुनर्परीक्षा ही पाठीमागील शैक्षणिक वर्षाच्या द्वितीय सत्रातील अभ्यासक्रम किंवा पाठ्यक्रम किंवा अध्ययन निष्पत्तीवर आधारित असणार आहे. सातवा मुद्दा आहे, वार्षिक परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्याकरता गुण सुधारण्याची पुनर्परीक्षा असणार नाही. जे विद्यार्थी पास झाले त्यांचे फक्त गुण वाढवायचे म्हणून ही परीक्षा असणार नाही. जे अनुत्तीर्ण आहेत अशा विद्यार्थ्यांनाच ही परीक्षा देता येणार आहे. इयत्ता पाचवी व आठवीसाठी वार्षिक परीक्षेचा निकाल जाहीर झाल्यापासून विदर्भ वगळता जूनच्या पहिल्या आठवड्यात पुनर्परीक्षा घेण्यात याव्यात. विदर्भामध्ये जूनच्या दुसऱ्या आठवड्यात पुनर्परीक्षा घेण्यात याव्यात. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या आत पुनर्परीक्षा घेऊन निकाल प्रसिद्ध होईल या दृष्टीने नियोजन व अंमलबजावणी शाळा स्तरावर करायची आहे, जेणेकरून पुनर्परीक्षा देणारा विद्यार्थी उत्तीर्ण झाल्यास पुढच्या वर्गात जाण्यास पात्र होईल. पुनर् पुनर्परीक्षेमध्येही विद्यार्थी एक किंवा एकापेक्षा जास्त विषयात अनुत्तीर्ण होत असल्यास त्याला त्याच वर्गात ठेवण्यात येईल, त्याला वर्ग वर्गोन्नती दिली जाणार नाही. पुनर्परीक्षा घेऊनही जर विद्यार्थी पास होत नसेल तर त्याला त्याच वर्गामध्ये ठेवावयाचं आहे. पुनर्परीक्षेचा निकाल नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या किमान तीन दिवस अगोदर प्रसिद्ध करणे व संबंधित विद्यार्थ्याला उपलब्ध करून देणे शाळेवर बंधनकारक असणार आहे. नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या तीन दिवस अगोदर, किमान तीन दिवस अगोदर आपल्याला निकाल द्यावयाचा आहे. पुनर्परीक्षा घेण्याबाबतची आवश्यक ती पूर्वतयारी केंद्रप्रमुख व शाळा मुख्याध्यापक यांच्या समन्वयाने केंद्र स्तरावर अथवा शाळा स्तरावर करावयाची आहे. इयत्ता पाचवी परीक्षेसाठी प्रविष्ट झालेल्या प्रत्येक विषयासाठी किमान अठरा गुण म्हणजेच पस्तीस टक्के विद्यार्थ्याने प्राप्त करणे अनिवार्य आहे. अगदी त्याच पद्धतीने आठवीसाठी एकवीस गुण म्हणजे पस्तीस टक्के गुण प्राप्त करणे अनिवार्य आहे. इयत्ता पाचवी व आठवीतील विद्यार्थ्याची पुनर्परीक्षा अनुत्तीर्ण होत सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. पाचवी आणि आठवीसाठी जे आपण पुनर्परी पुनर्परीक्षा घेतलेली आहे त्यामध्ये जर तो अनुत्तीर्ण होत असेल तर त्याला सवलतीचे गुण विहित केल्याप्रमाणे देण्यात येतील. आता सवलतीचे गुण कशा पद्धतीने द्यावयाचे आहेत त्याबद्दल सुद्धा काही सूचना केलेल्या आहेत, त्या सूचना आपण समजून घेऊया. पहिली सूचना आहे वार्षिक परीक्षा अथवा पुनर्परीक्षा तत्सम परीक्षेसाठी सवलतीचे गुण. एक, वार्षिक परीक्षेनंतर वर्गोन्नतीसाठी अपात्र ठरणाऱ्या म्हणजेच अनुत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यास उत्तीर्ण होण्यासाठी वाढीव सवलतीचे गुण म्हणजेच ग्रेस मार्क देय असतील. एका विद्यार्थ्यास सवलतीचे कमाल म्हणजे जास्तीत जास्त दहा गुण देता येतील. कमाल तीन विषयासाठी विभागून असे गुण देता येतील. जास्तीत जास्त दहा गुण देता येतील आणि त्याला तीन विषयासाठी देता येतील आणि एका विषयासाठी पाच पेक्षा जास्त गुण देता येणार नाहीत. हे सुद्धा बाब खूप महत्त्वाची आहे. सवलतीचे गुण देऊन विद्यार्थी उत्तीर्ण होत असेल तरच सवलतीचे गुण देण्यात यावेत. जर त्याला सवलतीचे गुण देऊन तो जर उत्तीर्ण होत असेल तरच त्याला हे सवलतीचे गुण द्यायचे आहेत, अन्यथा नाही.
काही विद्यार्थी हे वयानुरूप आपल्या वर्गामध्ये दाखल होतात. अशा विद्यार्थ्यांच्या परीक्षेबाबत सुद्धा काही सूचना इथे देण्यात आलेल्या आहेत. पहिली सूचना आहे, इयत्ता पाचवीपर्यंत विद्यार्थ्यांना वयानुरूप समकक्ष वर्गात प्रवेश देण्यात येईल. दुसरी सूचना, इयत्ता सहावी ते आठवीच्या वर्गात वयानुरूप प्रवेश द्यावयाचा असेल तर त्या विद्यार्थ्यास इयत्ता पाचवीची वार्षिक किंवा पन किंवा पुनर्परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक असेल. विद्यार्थ्याची पाचवी इयत्तेची वार्षिक परीक्षा किंवा पुनर्परीक्षा उत्तीर्ण नसल्यास ज्या शाळेत वयानुरूप प्रवेश विद्यार्थी घेणार आहे अशा शाळेने इयत्ता पाचवीसाठीच्या पुनर्परीक्षेप्रमा पुनर्परीक्षेप्रमाणे त्या विद्यार्थ्यासाठी अशा तत्सम परीक्षेचं आयोजन करायचं आहे. सहावी ते आठवीच्या वर्गात जर वयानुरूप प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यासाठी पाचवीची वार्षिक परीक्षा किंवा पुनर्परीक्षा यासाठी असणाऱ्या प्रश्नपत्रिकेप्रमाणे समांतर प्रश्नपत्रिका शाळा स्तरावर काढण्यात याव्यात आणि त्या विद्यार्थ्याकडून परीक्षा घेतल्यानंतर त्याला त्या वर्गामध्ये प्रवेश द्यावयाचा आहे. अशा पद्धतीने इयत्ता पाचवी व इयत्ता आठवी परीक्षेच्या निकालाबाबत ज्या मार्गदर्शक सूचना आपल्याला शासन निर्णयामध्ये देण्यात आलेल्या आहेत त्याविषयीची माहिती पाहिली. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. अधिक माहितीसाठी आपण तो संपूर्ण शासन निर्णय पाहू शकता, वाचन करू शकता. आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून समोरच्या बेलवरती क्लिक करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.